अशोक चव्हाण काँग्रेसचे इतके मोठे दिग्गज नेते, माजी मुख्यमंत्री, मिलिंद देवरा माजी केंद्रीय मंत्री, इतके दिग्गज लोक जर भाजपमध्ये जात आहेत, तुम्ही जेव्हा हा निर्णय घेतला की भाजप सोडून त्या ठिकाणी उद्धव ठाकरे यांच्याबरोबर शिवसेनेमध्ये सामील व्हायचंय, कुठं दडपण, कुठं भीती, काही वाटलं नाही?
मी जेलमध्ये जायला तयार आहे ना, जर शेतकऱ्याचे प्रश्न सुटत असतील तर. तुम्ही प्रश्नावर बोलत नाही, मला धमक्या देऊन काय होणार आहे बरं? सगळ्यांना असं वाटतं की अरे व मूळ सत्ताधारी पक्ष सोडून तुम्ही जातायत, सगळे इकडे येत आहेत, पण मला असं वाटतं माझी निष्ठा माझ्या लोकांशी आहे, माझी निष्ठा माझ्या तरुण शेतकऱ्यांशी आहे, माझी निष्ठा माझ्या प्रामाणिक ज्या माळेचा मी मनी झालो नाही की ज्यांनी रिव्हेंज पॉलिटिक्स केलं, मी चेंज पॉलिटिक्सचा धागा आहे, मी त्या त्यांना डोळ्यापुढे ठेवून मी निर्णय घेतला. आणि ते करत असताना जर यांनी अडथळे निर्माण केले, यांनी मला कुठे डांबण्याचा प्रयत्न केला, माझी तयारी, मी त्यांना काल बोललोही की तुम्ही जिल्ह्यावरील संकट आहात, मी या अंगाने बोललो की तुम्ही अजूनही कापूस उत्पादकांना न्याय द्यायला तयार नाही.